अखेर लोकनेते गोपीनाथराव मुंडे नाट्यगृहाच्या बांधकाम कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. आपण बघू शकतोय केजचं जे जुनं पोलीस स्टेशन होतं या परिसरात आता जुनं पोलीस स्टेशनची जी जुनी इमारत होती ते पाडण्याचं काम सुरू आहे आणि लवकरच पुढील आठ दहा दिवसामध्ये या ठिकाणी उद्घाटनाची प्रोसेस ही औपचारिक पार पडेल. खरंच आनंद याचा आहे की या ठिकाणी गेली अनेक वर्षापासून केज विकास संघर्ष समिती आणि संपूर्ण केजवासीय या नाट्यगृहाच्या बांधकामासाठी पाठपुरावा करत होते. सर्वप्रथम निश्चित या ठिकाणी आमदार संगीताताई ठोंबरे यांनी काही निधी आणला, मात्र तो जागेअभावी वापस गेला होता. त्यानंतर आमदार नमिताताई मुंदडा यांनीही निधी आणला, मात्र जागेचा अगोदर आपल्याला या ठिकाणी प्रबंध करणं गरजेचं होतं. या ठिकाणी केज जुनं पोलीस स्टेशन जे सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अंतर्गत होतं त्या जागेचं या ठिकाणी हस्तांतरित नगरपंचायतकडं करणं गरजेचं होतं आणि ते हस्तांतरित आता झालेलं आहे. आणि अर्थातच ते झाल्यानंतर D Y S P office या ठिकाणचं आपल्या जागेवर निघून गेल्यानंतर प्रत्यक्ष या ठिकाणी जुनी इमारत पाडून आता लोकनेते गोपीनाथराव मुंडे नाट्यगृहाच्या बांधकामाची प्रोसेस आता सुरू झालेली आहे. आपण बघतो या ठिकाणी सर्वप्रथम हे या ठिकाणची जुनी इमारत हटवण्याचं काम आता सुरू आहे आणि पुढच्या काही दिवसामध्ये या ठिकाणी आपल्याला या नवीन नाट्यगृहाच्या बांधकामाची प्रोसेस सुरू झालेली दिसणार आहे. खरं तर केजवासियांसाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण गेली अनेक वर्ष केज शहरातील मुलं असतील किंवा या ठिकाणचे कलावंत असतील, विद्यार्थी असतील, यांच्यासाठी एक सांस्कृतिक सभागृह नाट्यगृह होणं खूप गरजेचं होतं. आंबेजोगाईला आहे, सगळीकडं आहे, धारूरला सुद्धा आहे, मागून तालुका झालेला आहे, मात्र केजला अशा नाट्यगृहाची उणीव होती. आता मात्र आपल्याला लवकरच लोकनेते गोपीनाथराव मुंडे नाट्यगृहाच्या रूपानं केजच्या सांस्कृतिक वैभवामध्ये भर पडणार आहे. आणि विशेष म्हणजे जागा खूप मोठी आहे. आपण बघू शकतो आपल्या केज पोलीस स्टेशन अंतर्गत जे जुनं केज पोलीस स्टेशन होतं आपल्या सगळ्यांना माहिती, ही मोठी जागा आहे. ही पुढं आपल्याला मुख्य बीड आंबेजोगाई रस्ता याच्या पुढं आहे. आपण बघतोय या ठिकाणी गेट सध्या लावलेलं आहे. या का कामाची सुरुवात झाल्यामुळं आता गेट लावलेलं आहे आणि हे आपलं जुनं पोलीस स्टेशन अद्याप काही पाडणं बाकी आहे, पाड ही इमारत पाडण्याचं कामही सुरू आहे. निश्चितच या ठिकाणी प्रशासनाचे आणि लोकप्रतिनिधीचे आम्ही आभार व्यक्त करतो, कारण जी गोष्ट या ठिकाणी होणं गरजेचं आहे, कारण आमच्या केजचं अनेक दिवसापासून सांस्कृतिक सभागृह नसल्यामुळं जे इथं या ठिकाणी गुणसंपन्न असे कलावंत आणि ना नाट्यगृहाच्या माध्यमातून कलाकार निर्माण होण्याची प्रक्रिया आहे ही काही अंशी बाधित झालेली होती.
ऐनवेळी आम्हाला कुठेही स्टेज लावून कार्यक्रम घ्यावे लागत होते. आता मात्र यापुढं निश्चित या सभागृहाचा, या लोकनाट्य सभागृहाचा केजच्या कलाकारांना, येथील विद्यार्थ्यांना आपला सर्वांगीण विकास करण्यासाठी निश्चित मोठी मदत मिळणार आहे. आपण बघू शकतोय की ही प्रोसेस आता आज दोन दिवसापासून हे बांधकाम सुरू करण्यासाठी जुनी इमारत हटवण्याचं काम आता या ठिकाणचं सुरू आहे. हे आहे आपलं जुनं पोलीस स्टेशनची इमारत होती, जी आता काही म्हणजे एक दोन दिवसामध्ये ही डिसमॅन्टल होईल, पडेल आणि त्यानंतर मग आता नवीन इमारतीच्या पायाभरणीसाठी या ठिकाणी विशेष कार्यक्रम ही कदाचित पार पडेल प्रशासनाच्या वतीनं. आणि लागलीच आपल्याला एक चांगलं सुसज्ज भव्य असं, कारण खूप मोठा बजेटही याच्यासाठी आहे आणि सर्वांगीण असं मला वाटतं की हे नाट्यगृह आपल्या सर्वांसाठी, ज्यामध्ये सगळ्या सुविधा असणार आहेत, पार्किंगची व्यवस्था असणार आहे आणि अनेक गोष्टी त्यात आहेत. लवकरच आपल्याला त्याचा जो नकाशा आहे किंवा त्याची जी रचना आहे हे आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करू. मात्र आज केजवासियांसाठी ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे असं आपण मानूया.